दोन लेडीज असतात, लेडीज असतात, फरक पडतो जरा. त्याच्या लक्षात त्यांची बसायची बिसायची आपण सगळी स्ट- व्यवस्था करतो.
चालतं. मी उद्या उद्यापासून मी सांगतो साहेबांना, मी सांगाल.
ओके.
चला, thank you. हो.
तर आपल्यासोबत आज अ, कळमकर साहेब, त्याचबरोबर अ, गावडे साहेब पण आहेत. अ, मला सांगा, आजचं जे नियोजन आहे किंवा नवरात्री उत्सवात तुम्ही जी अ, तुमची ड्युटी असते ते कशा पद्धतीने असतं काम?
नवरात्र उत्सवामध्ये जी आमची ड्युटी असते, माननीय पी आय केंजळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही न रात्रगस्त सुरू करत असतो. आणि जे आता नवरात्र उत्सव चालू आहे, प्रत्येक मंडळाला आम्ही भेट देतो, तेथील कार्यकर्त्यांना सूचना देतो की योग्य ते काळजी घ्या, तुमचे स्वयंसेवक वगैरे तिथं नेमणं अपेक्षित आहे, सी सी टी व्ही कॅमेरे नेमणं बन बसवणं अपेक्षित आहे आणि पुढील जे प्रॉपर्टी ऑफेन्स वगैरे घडू नये यासाठी आम्ही प्रत्येक पॉईंटला, मंदिर असो, सराफा कट्टा असो, बसस्टँड असो, बाजारपेठ असो, वाड्या वस्त्या आहेत, इथं आम्ही सतर्क पेट्रोलिंग करत असतो.
तर अ, कळमकर साहेब, मला सांगा, जे अ, आता कार्यक्रम होतात विविध, तर त्याचा टायमिंग सरासरी काय असावा?
आता हा टायमिंग दहा वाजेपर्यंत दिलेला आहे आपल्याला. दहा नंतर सगळ्या सर्वपण आस्थापना बंद करण्यात येतो. आपण त्यांना तशा मंडळांना सूचना देण्यात आलेल्या आहे.